रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण यूट्यूबवर दररोज एक व्हिडिओ याप्रमाणे नवीन विषय, नवीन संकल्पना, नवीन ऊर्जा, नवीन एनर्जी या पद्धतीनं आपण रोज बनवत आहोत. पाच ते सात मिनिटाचा दररोज एक व्हिडिओ. आणि तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल आपण एक एक पाऊल यूट्यूबमध्ये पुढे चाललेलो आहोत. आजच्या व्हिडिओचं आपलं जी टायटल आहे, ऊदास होऊ नका, ऊदास होऊ नका, कारण हे जीवन खूप सुंदर आहे. या सुंदर जीवनाचा खूप आनंद घ्या आणि जीवनामध्ये ऊदास कधीही होऊ नका, कारण गेलेला वेळ, गेलेला क्षण हा कधीही परत येणार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण कधीही ऊदास व्हायचं नसते. सर्व दिवस हे सारखे नसतात. काही दिवस वेगळे असतात, काही वे दिवस हे वेगळे असतात. सर्व दिवस सारखे असू शकत नाहीत आणि बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि शंभर टक्के बदल होतच असतो. फक्त संयम, सातत्य, स्वतःचा आत्मविश्वास या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आपल्याला एखादं यश मिळालं नाही आणि आपण तिथपर्यंत आपण पोहोचलो नाहीत, त्यामुळं कधीही ऊदास व्हायचं नाही आणि ते विचार झटकून पुढील कामाला आपण लागायचं असतं. प्रत्येक माणूस जीवनामध्ये काही काही वेळेला, अनेक वेळेस त्याला ऊदास आणि उदासीनता जीवनामध्ये शंभर टक्के येत असते, परंतु ती आपल्यामध्ये कधीही आपण आणायची नाही. कारण विचार करा, जग हे खूप मोठे आहे आणि या जगामध्ये अनेक देश आहेत, या देशात अनेक राज्य आहेत, या राज्यात अनेक जिल्हे आहेत, जिल्ह्यात अनेक तालुके आहेत, तालुक्यात अनेक गावं आहेत आणि गावात अनेक माणसं आहेत. त्यामुळं उदासा उदासीनता ही मनातली झटकून टाका, नर्वस होऊ नका. कारण माणसाचं मन हे स्पर्श करणारं असतंय आणि माणसाचं मन हे कुठंतरी ओलावा पाझर करण्यासाठी धडपडत असतंय, परंतु त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत. म्हणून ऊदास होऊ नका, कारण हे जीवन खूप सुंदर आहे. वेळ निघून जाईल, दिवस प्रत्येकाचे येत असतात. संयम ठेवणं ही काळाची गरज आहे आणि संयमामुळं खूप गोष्टी आपल्याला शंभर टक्के मिळणार आहेत. म्हणून जीवनामध्ये मित्र हो, कधीच ऊदास होऊ नका. विद्यार्थी असेल, बारावीची परीक्षा असेल, दहावीची परीक्षा असेल, एखादा पेपर अवघड गेला असेल, कमी मार्क पडण्याची शक्यता असेल तर जग पुढं आणखीन मोठं आहे. अनेक आपल्याला परीक्षा सामोरे येणार आहेत. आपण उज्ज्वल भविष्य पुढं घडू शकतो. जीवनात पर्याय भरपूर आहेत. त्यामुळं कुठल्याही विद्यार्थ्यानं उदास व्हायचं नाही. ती उदासीनता झटकून टाकायची आणि पुढील पेपरला सामोरं जायचं. समाजामध्येही असंच असतं. कुठलाही समाज, कुठलंही क्षेत्र बदल हा लवकर स्वीकारत नाही आणि बदल स्वीकारण्यासाठी वेळेची संदेशी फाय वेळेची संधीचा फायदा आपण घेता आला पाहिजे आणि तो संयम आपण पाळला पाहिजे. एक ना एक दिवस वेळ शंभर टक्के येणार आहे आणि ती वेळ आल्यानंतर संधीचा फायदा घेऊन आपण कसे पात्र आहोत हे प्रत्येकाला दाखवून देण्यासाठी संधी देव हा प्रत्येकाला देत असतो. म्हणून जीवनामध्ये कोणी किंमत दिली नाही, कुणी मानलं नाही, कुणी विचारलं नाही आणि कुणी आपल्याला बोलवलं नाही म्हणून कुठल्याही व्यक्तीनं उदास व्हायचं नाही. कारण हे जग खूप मोठं आहे. कोण्या एकामुळं जग थांबत नाही, कोण्या एकामुळं जग राहू शकत नाही. त्यामुळं जीवन हे खूप मोठं आहे, जीवन खूप सुंदर आहे. आनंदानं राहा, आनंदानं जगा. नवीन विचार, नवीन संकल्पना, रोज दिवस होणार आहे, रोज रात्र होणार आहे, सूर्य मावळणार आहे, सूर्य उगवणार आहे. त्यामुळं गेलेल्या वेळेचा आपण फायदा घेणं ही खूप काळाची गरज आहे. पाठीमागचा इतिहास न बघता पुढील कशा पद्धतीनं आपण इतिहास निर्माण करू शकतो, एक चांगलं आयुष्य निर्माण करू शकतो आणि समाजामध्ये एक आपलं स्थान चांगल्या प्रकारे कळू शकतो. शंभर टक्के प्रत्येक माणसाला ही संधी येत असते आणि एक ना एक दिवस बदल हा स्वीकारावा लागतो. म्हणून जीवन जगत असताना उदास कधी होऊ नका. जीवन खूप सुंदर आहे, उदास कधी होऊ नका. रामकृष्ण हरी.